नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार जे न्यू अपडेट आलेले आहे, लेखा व कोषागार भरती दोन हजार पंचवीस मध्ये जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या. याचा नागपूर विभागाचं परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. परीक्षेचं स्वरूप, पॅटर्न चेंज पण झालेला आहे. पॅटर्न संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवी मुंबई मनपा जी जाहिरात सहाशे वीस पदाकरिता प्रसिद्ध झालेली आहे. यामधील जे महत्वाचे पद आहे, J N M staff nurse आहे, A N M, M P W, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, आहार तंत्रज्ञ आहे, औषध निर्माण अधिकारी. त्यानंतर या पैकी कोणतीही बॅच तुम्हाला फक्त पंधराशे रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. व्हॅलिडिटी सिक्स मंथ राहणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक वीस प्रश्नांचा भरपूर सराव करून दिला जाणार आहे. सर्व विषयाचे recorded lecture, digital video download करण्याची सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉल करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाणार आहे. अधिकचा वेळ न घेता जे अपडेट आलेलं आहे, नागपूर मनपा नागपूर विभागाअंतर्गत जे जाहिरात प्रसिद्ध झाली होती लेखा व कोषागार कनिष्ठ लेखापाल पदाकरिता दिलेला आहे. आत्ताच अपडेट आलेला आहे याचं कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, प्रश्न परीक्षेचा कालावधी, परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्याबाबत विषय दिलेला आहे. संदर्भ या कार्यालयाची जाहिरात क्रमांक कधी प्रसिद्ध झालेली आहे? सात जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये. सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभागाची कनिष्ठ लेखापाल रिक्त पदाची जाहिरात दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे या दोन महिन्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदरील परीक्षेच्या अनुषंगाने खालील प्रमाणे सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रश्नपत्रिकेतील शंभर प्रश्नांचे विभाजन चार सेक्शन मध्ये group A, group B, group C आणि ग्रुप डी या चार सेक्शन मध्ये कालबद्ध विभागात खालील प्रमाणे करण्यात येत आहे. यामध्ये प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येक विभागाला तीस मिनिटाचा तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे. यामध्ये मराठीचे सात प्रश्न, त्यानंतर इंग्लिशचे सहा, सामान्य ज्ञानाचे सहा आणि बौद्धिक चाचणीचे सहा असे एकंदरीत पंचवीस प्रश्न सेक्शन ए मध्ये.
तीस मिनिटाचा कालावधी. सेम सेक्शन बी मध्ये पंचवीस प्रश्न तीस, सेक्शन सी आणि सेक्शन डी पंचवीस प्रश्न तीस मिनिटाचा कालावधी परीक्षेचा असणार आहे. तर मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाणार आहे. म्हणजे पुढच्या विभाग आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करता येणार नाही. या व्यतिरिक्त उमेदवारांना विभागनीय दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर आपोआप तुम्हाला सेक्शन बी ए झाल्यानंतर सेक्शन बी पण चालू होणार आहे. त्यामुळे जो वेळ दिलेला आहे पंचवीस प्रश्न तीस मिनिटाचा अवधी दिलेला आहे, म्हणजे एक प्रश्न सोडवण्याकरिता आपल्याला एक मिनिट समथिंग काय सेकंद वेळ असणार आहे. तर परीक्षा सहसंचालक लेखा व कोषागार विभागामध्ये नागपूर विभागामध्ये कनिष्ठ लेखापाल पदाकरिता ही जाहिरात जानेवारीमध्ये प्रसिद्ध झाली होती. तर या परीक्षेचा दिनांक ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी नसणार आहे, कारण तसं त्यांनी प्रसिद्धी पत्रकामध्ये दिलेलं नाहीये. तर परीक्षेचा दिनांक आहे सतरा चार दोन हजार पंचवीस, म्हणजे सतरा फेब्रुवारी सॉरी सतरा एप्रिलला तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. एकाच दिवशी हा पेपर असणार आहे, एक तीन शिफ्ट मध्ये टीसीएस कंपनी मार्फत पेपर घेतला जाणार आहे. आणि पे-, परीक्षेचा स्वरूप चेंज झालेला आहे. पहिल्यांदा कसं होतं, आपल्याला एकूण जो कालावधी आहे तीन चौक बारा म्हणजे एकशे वीस, दोन तासाचा कालावधी होता, शंभर प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे, एक प्रश्न दोन गुणांकरिता होता. परंतु आता सेक्शन दिलेले आहेत त्यांनी, सेक्शन ए मध्ये एवढेच प्रश्न, तेवढा तुम्हाला टायमिंग मध्ये तो सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best papers करिता छान अभ्यास करा, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, ऍप डाउनलोड करू शकता, लिंक दिलेली आहे ऍपची आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्यासोबतच फार्मासिस्ट, फार्मसी ऑफिसर, औषध निर्माण अधिकारी पदाकरिता सहाशे वीस पदामध्ये यांचा समावेश आहे. नवी मुंबई मनपामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, एक एप्रिल म्हणजे कालपासूनच तांत्रिक विषयासहित ही बॅच सुरू झालेली आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. सर्व विषय यामध्ये इन्क्लूड असतील, फक्त तांत्रिक विषयाची जर करायचे असेल तर दोन हजार रुपये तुम्हाला फी आकारण्यात येणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, video download करण्याची सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. याकरिता आपल्याला eight three two nine six two five five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर केली जाणार आहे तुमच्याशी. ओके, तर आपल्याला हे अपडेट दिलेली आहे, आवडली असेल नक्कीच लाईक करायचं आहे व्हिडिओला. आपण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.